येत्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा अजेंडा समोर घेऊन लढणार माजी मंत्री सदाभाऊ खोत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष सुधीर मुनगंटीवार यांसह महायुतीतील प्रमुख पदाधिकारी राहणार उपस्थित. इस्लामपूर श्री चंद्रशेखर क्षीरसागर यांच्याकडून. रयत क्रांती पक्षाच्या वतीने शुक्रवार दिनांक 23 रोजी सायंकाळी 7 वाजता येथील गांधी चौकात रयत क्रांती पक्षाच्या वतीने शेतकरी परिषद संपन्न होत आहे. सर्व घटक पक्षांना आमंत्रित केल्याचे माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी सांगितले. ते शासकीय विश्रामगृहात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सागर खोत, भाजपचे श्री विक्रम पाटील, रयत क्रांती संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष विनायक जाधव, रयत क्रांती संघटनेचे अमोल पाटील, रयत क्रांती वाहतूक संघटनेचे बजरंग भोसले, रयत क्रांती संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष किरण उतळे, सरफराज डाके यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना सदाभाऊ खोत म्हणाले की, हे वर्ष निवडणुकीचे वर्ष आहे. या निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांकडून वाढीव जाहीरनाम्याचा पाऊस पडणार आहे. कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. देशभर शेतकऱ्याचे आंदोलन सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक पक्षाच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्याचे प्रश्न कोणी मांडत नाही. यामुळे रयत क्रांती पक्ष शेतकऱ्यांचा अजेंडा घेऊन लढणार आहे. रयत क्रांती संघटना घटक पक्ष म्हणून महायुतीमध्ये आहे. म्हणूनच उद्या सर्व घटक पक्षांना आमंत्रित केले असल्याचे खोत यांनी सांगितले.
महायुती पुरस्कृत रयत क्रांती संघटना शेतकरी आणि कामगार परिषद उद्या 23 फेब्रुवारी रोजी इस्लामपूर येथे गांधी चौकामध्ये संपन्न होत आहे. या परिषदेसाठी महायुतीचे जे आमचे 16 घटक पक्ष आहेत, त्या 16 घटक पक्षाचे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, त्याचबरोबर जनस्वराज्य पक्षाचे प्रमुख विनय कोरे सावकर साहेब हेही या परिषदेला उपस्थित राहत आहेत. या परिषदेचं जे घोषवाक्य आहे ते औंधा स्वातंत्र्य मिळवायचं, भारत विरुद्ध इंडिया हे घोषवाक्य घेऊन ही परिषद संपन्न होत आहे. कारण भारत विरुद्ध इंडिया ही जी संकल्पना आहे ही आदरणीय शरद जोशींनी 1980 साली सर्वप्रथम मांडली आणि तीच शरद जोशींचं विचार घेऊन ते घोषवाक्य घेऊन रयत क्रांती संघटना वाटचाल करत आहे. कारण आमचा संघर्ष हा इंडियाच्या विरोधातला आहे. शेतकऱ्याचं खळं लुटलं जातं, त्याला गुलाम म्हणून शेताभातात राबवलं जातं. या गुलामगिरीतून गावगाड्यातला माझा शेतकरी शेतमजूर मुक्त झाला पाहिजे ही भावना घेऊन आम्ही चळवळीमध्ये काम करत आहोत. आणि या राज्यातल्या जे महायुतीबरोबर जे घटक पक्ष आहेत त्यांना खऱ्या अर्थानं गावगाड्याचे काय प्रश्न आहेत, शेताभातात राबणाऱ्या माणसाचं काय प्रश्न आहेत, आणि हे वर्ष निवडणुकीचं असल्यामुळं निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये सगळ्याच पक्षांच्या शेतकरी अग्रक्रमावरती आला पाहिजे, त्याचे मुद्दे त्यांच्या अग्रक्रमावरती आले पाहिजे. ते हा एक मोठा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही परिषद या ठिकाणी घेत आहोत.